मित्रांनो, सस्नेह नमस्कार. मी Dr Sanjay Gaikwad, साहित्यिक तथा व्याख्याता. आज 23 जानेवारी दुसऱ्या लगोलगच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सर्व मराठी माणसांचं मनपूर्वक स्वागत करतोय. 23 जानेवारी हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी मराठी मनावर, मराठी मातेवर, मराठी जनमानसावर एक आघात झालेला आहे. जेव्हा इतिहासाकडे आपण पाहतो आणि त्यातल्या त्यात मराठ्यांच्या कार्यकाळाकडे जेव्हा पाहतो तेव्हा एक थोर सेनानी, एक योद्धा आपल्यातनं निघून गेलेला आहे. जेव्हा इतिहास आपण पाहतो तेव्हा त्या इतिहासामध्ये फार म्हणजे अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी राजघराणी अशी आहेत की ज्याविषयी आपल्याला आदर वाटतो. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक घराणं असं आहे की मराठी माणसाच्या मनामनात आणि हृदयाहृदयात ते स्थान अजरामर झालेलं आहे. आणि अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज, शिवबाराजे, शिवराय, शिवाजीराजे, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, लोककल्याणकारी शिवाजी महाराज, सह्याद्रीचा जाणता राजा वगैरे वगैरे. तर किंवा सर्वात महत्त्वाचं राजाधिराज महाराजों के महाराज, सिंहासनाधीश्वर प्रौढ प्रताप पुरंदर राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. तर हा जो शिवरायांचा जो प्रवास सुरू झालेला आहे तो त्यांच्या आईवडिलांच्या मार्गदर्शनातून, संस्कारातून आणि प्रेरणेतून झालेला आहे. आणि त्यात शिवाजी महाराजांच्या अगोदर स्वराज्य स्थापनेचा, स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न झाला होता की नाही, तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय, झाला होता. किती वेळा झाला होता, तर तो 3 वेळा झाला होता. मग हा जो 3 वेळेला झालेला जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नामुळं शिवाजी महाराजांच्या वडिलांना फक्त शहाजी महाराज असं संबोधलं जात नाही, तर ते संबोधलं जातं स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. आणि हे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज नावाचं मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक साकेत प्रकाशनाकडनं प्रसिद्ध झालेलं आहे, प्रकाशित झालेलं आहे. हेही एक दुसरं पुस्तक शहाजी महाराजांच्या संदर्भात कार्यकर्तृत्वाचा आढावा घेताना मी लिहिलेलं आहे. आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक जिजाई प्रकाशनकडनं प्रसिद्ध झालेलं आहे, प्रकाशित झालेलं आहे. मग हे मी आज तुम्हाला का दाखवतो आहे, तर ही संधी घेतलेली आहे. ही संधी कशाची घेतलेली आहे की आज स्मृतिदिन आहे शहाजीराजांचा. मग हा जो स्मृतिदिन आणि ही पुस्तकं तुम्हाला ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहेत, हे या ठिकाणी मी तुमच्या नम्रपणे लक्षात आणून देऊ इच्छितो. तर येथे बघा, या पुस्तकातील हे एक पेज आहे पान नंबर 139वरती आणि येथे हे चित्र काढलेलं आहे. हे चित्र कशाचं आहे? तर हे चित्र आहे घोड्यावरून एक घोडेस्वार पडतो आहे. मग तो जो घोडेस्वार आहे तो दुसरा तिसरा कोणीही नसून ते आहे शहाजी महाराज. होदेगिरी ते येथे ते गेले होते आणि जेथे जातील तेथे जनतेच्या समस्या ते ऐकून घ्यायचे आणि त्याच्यावरती ताबडतोब उपाय काय, पर्याय काय, रणनीती काय आखायची, अंमलबजावणी काय करायची ते करायचे. तर तेथे शेतकऱ्यांची समस्या होती जंगली श्वापदांची. जंगली श्वापदं हे त्यांचं पीक जे आहे ते फस्त करायचेत आणि मग ते ऐकल्यानंतर त्यांना ते राहवलं नाहीत आणि कारण धाडस हा त्यांचा एक मूळ स्वभाव होता आणि म्हणून शहाजी महाराजांनी एकदा नाही, दोनदा नाही तर तीन वेळेला स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही म्हणाल याने काय झालं, याने काय झालं नाही, याने एक मेसेज गेला, याने एक संदेश गेला. काय संदेश गेला की होय आम्हीही राजे होऊ शकतो, अशा प्रकारचा संदेश यातून गेलेला आहे. तो या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर आजच्या 23 जानेवारीच्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी अगदी थोडक्यात तो जो परिच्छेद आहे तो परिच्छेद वाचून दाखवतो. धाडस हा शहाजी महाराजांचा एक मुळातच विशेष गुण होता. ते होदेगिरीच्या ग्रामस्थांच्या विनंतीनुसार जंगली जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी शिकारीस निघाले. त्यांनी अनेक जंगली जनावरांना ठार केले. एका मोठ्या जंगली जनावराच्या पाठीमागे शहाजी महाराजांचा घोडा सुसाट वेगाने धावत होता. अचानक एका घनदाट रानवेलीत त्यांच्या घोड्याचा पाय अडकला. महाराज जोराने खाली फेकले गेले आणि येथेच एक अनर्थ घडला. या अपघातात शहाजी महाराज गतप्राण झाले. स्वतंत्र मराठा राज्याचे स्वप्न पाहणाऱ्या महाबली शहाजी महाराजांचा अंत झाला. दिनांक 23 जानेवारी 1664 हा दिवस एक काळा दिवस म्हणून इतिहासात नोंदवला गेला. स्वराज्याचे स्वप्न पाहणारा आणि स्वराज्य संकल्पक म्हणून ओळखला जाणारा शहाजी महाराज नावाचा महाराष्ट्राचा नृसिंह गतप्राण झाला. होदेगिरी येथेच त्यांचा अंत्यविधी पार पाडण्यात आला. व्यंकोजीराजे आणि शिवाजीराजे यांनी अत्यंत आदरपूर्वक इतर विधी पार पाडले. शहाजी महाराजांच्या कर्तृत्वाने मराठी मनात स्वराज्य, शौर्य आणि देशाभिमानाच्या जाज्वल्य स्फूर्तीची लहर निर्माण केली.
शेवट करतोय मी. शेवट मी काव्यमय पंक्तीत या पुस्तकात केलेला शेवट असा आहे. पुत्र मालोजींचा असा घडला, शाही शाह्यांना खासा भिडला. पुत्र मालोजींचा असा घडला, शाही शाह्यांना खासा भिडला. उंचावली मराठी मातीची मान, उंचावली मराठी मातीची मान, ज्वलंत ठेवला मराठ्यांचा स्वाभिमान, मराठ्यांचा स्वाभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. शहाजी महाराजांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.